अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी नीलम आपल्या स्वामी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू दे हीच आपल्या स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. या नवरात्रीमध्ये आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची प्रत्येक जण आपापल्या परीने जेवढी काही सेवा करता येईल तेवढी सेवा करत असतो. परंतु आपण प्रापंचिक माणसं असल्यामुळे आपल्याला प्रत्येक म्हणजे दिवसाला आपल्याला तेवढी सेवा करता येणं शक्य होत नाही, तेवढा वेळ देता येत शक्य होत नाही. तर किमान नवरात्रीत तरी आपल्याला जेवढी काही सेवा करता येईल, आपल्याकडून जेवढं काही करता येईल तेवढे अवश्य करा. या नवरात्रीमध्ये या नऊ दिवसांमध्ये आई भगवतीचा आपल्या घरात जागर असतो, तिचा आपल्या घरात वावर असतो. तर तिची काहीतरी सेवा करावी. ती आपल्या वर्षभर पाठीशी कायम उभी असते, तिचा कृपाआशीर्वाद आपल्या कायम पाठीशी असतो. परंतु आपणही आपल्याकडून काहीतरी तिच्यासाठी सेवा केली जाते, त्यासाठी तरीही काहीतरी आपल्याकडून पूजा अर्चा सेवा अर्चा ही झालीच पाहिजे. तर काय काय सेवा करू शकतो आपण? तर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आई भगवतीची अतिशय उच्च कोटीची सेवा, ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा, कोणी करावा, कधी करावा तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं मिळतील. करायचं असेल तर सर्वात प्रथम म्हणजे तुमच्याकडे ही पोथी असणं आवश्यक आहे. अगदी मग कोणत्याही प्रकाशनची तुम्ही ही पोथी वाचू शकता. जर तुमच्या बा जवळच दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्राचा मठ असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही पोथी आणू शकता. नाहीतर कोणत्याही प्रकाशनचं इतर कोणतं पुस्तक असेल तेही फॉलो केलं, तेही वाचलं तरीही चालेल. जिथे देवाचं धार्मिक सामान मिळतं तिथे जाऊन चौकशी करा, पोथी मिळते का, तुम्हाला ती पोथी मिळून जाईल. अजून आपल्याकडे आठ दिवस आहेत, या आठ दिवसामध्ये तुम्हाला ही पोथी घरी आणायचीच आहे, कारण याच्यावरती आपल्याला मुख्य सेवा करायची आहे. तर दुर्गा सप्तशतीचे पाठ कोणी करावे? हा पाठ कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष विधवा स्त्री, ज्याला कोणाला मनापासून इच्छा आहे ही सेवा करण्याची तो हा पाठ करू शकतो. आता हे पाठ कसे करायचे, कधीपासून सुरुवात करायची? तर घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून नऊ दिवसांपर्यंत आपल्याला ही सेवा करायची असते. या नऊ दिवसांमध्ये आपल्याला हा पाठ करायचा असतो. देव्हाऱ्यासमोर बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. जर तुमच्या घरात घटाची स्थापना करत असतील, अखंड दिवा लावत असतील तर त्याच्यासमोर सुद्धा बसून ही सेवा केली तरीही चालेल. कशी करायची, मांडणी करायची का? तर एक आपल्याला पाट घ्यायचा आहे, पाटावरती एक लाल वस्त्र ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हा ग्रंथ ठेवायचा आहे आणि मग तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. अतिशय पवित्र ग्रंथ आहे हा ग्रंथ, कुठेही इथे तिथे ठेवू नका. वेगळ्या मांडणीची गरज नाहीये, परंतु तुम्ही जेव्हा वाचाल तेव्हा तो ग्रंथ पाटावरच ठेवा आणि मग वाचा. जागा जर तुमच्या इथे कमी असेल, ठेवायला तेवढी जागा नसेल तर तो तुम्ही वाचून झाल्यानंतर ग्रंथ त्या लाल वस्त्रामध्ये गुंडाळा आणि मग तो व्यवस्थित जिथे कोणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवा. आणि जर जागा असेल तर तिथेच तुम्ही पाटावरती हा नऊ दिवस ग्रंथ ठेवला, त्याची पूजा अर्चा केली तरीही चालेल. जेव्हा तुम्ही या सेवेला बसाल तेव्हा धूप दीप अगरबत्ती जेवढं काही तुम्हाला शक्य होईल, वातावरण जेवढं पॉझिटिव्ह ठेवायला जमेल तेवढं पॉझिटिव्ह ठेवा आणि मग सेवेला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही ही सेवा करताय तेव्हा तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा.
संकल्प कसा करायचा तर ते तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. तुमचं नाव गोत्र सांगायचं, तुमची इच्छा सांगायची, जीही काही तुमच्या आयुष्यात काळजी आहे, जे काही तुमच्या आयुष्यात दुःख आहे ते आई भगवती आईला सांगायचं की त्याच्यातून लवकरात लवकर मार्ग काढ आणि तुम्ही किती पाठ करणार आहात ते आई सांगायचं आईला आणि मग तुम्हाला सुरुवात करायची. पण तुम्ही जर तेवढे पाठ सांगताय तर तुम्हाला नवरात्रीत नऊ दिवसात ते पाठ कंप्लीट करायचे आहेत. आता अगदी जर काही तुम्हाला सुवेर आला, सुतक आला तर अशा वेळी काय करायचं, कारण ते आपल्या हातात नाहीये. तर तुमची सेवा चालू आहे, दोन पाठ झाले, तीन पाठ झाले आणि सुवेर सुतक आला तर अशा वेळी काय करायचं, ते पाठ तिथेच थांबवायचे. नवरात्री झाल्यानंतर तुमचं जेव्हा सुवेर सुतक जाईल त्याच्यानंतर तुम्हाला हे पुन्हा कंटिन्यू करायचे. आता तुमची मासिक पाळी आहे तर अशा वेळी काय करायचं, तुम्हाला तुमच्या तारखा कंप्लीट माहिती असतात की बाबा दोन दिवस मागे येत आहेत, पाच दिवस मागे येत आहेत किंवा पुढे जात आहेत, तर त्या तुमच्या तारखा व्यवस्थित लक्षात घ्या. तुमच्या घरात तुमच्या मुलीची वगैरे व्यवस्थित तारीख लक्षात घ्या आणि मगच या सेवेला सुरुवात करा. नाहीतर मग तुम्ही सेवेला बसाल आणि मग जर तुमच्या घरात कोणाची पाळी आली अचानक तर मग काय करायचं, तर असा प्रश्न येऊच नाही. म्हणून मी तुम्हाला आधीच सांगेन की तुम्ही सगळ्या ज्या काही तारखा आहेत व्यवस्थित त्या बघा आणि मगच सेवेला सुरुवात करा, कारण ते तर आपल्या हातात आहे, जरी सुवेर सुतक हातात नसला तरी. म्हणजे कसं व्यवस्थित आपली सेवा होते, कुठे खंड पडत नाही आणि आपल्या मनात सुद्धा काही किंतु परंतु नाही राहत. असं कधीच म्हणणार नाही की तुम्ही सगळे तुमच्या हातातले कामधंदे उद्योगधंदे सोडा आणि फक्त या पाठाला सुरुवात करा, तर असं कधीच होत नाही. तुम्हाला तुमचे जे काही प्रयत्न आहे ते तुम्हाला तुमचे प्रयत्न करायचेच आहे, तुमचा कामधंदा आहे तो तुम्हाला करायचाच आहे. पण त्या जोडीला जर तुम्ही अध्यात्माचा मार्ग निवडलात, अध्यात्माची जर त्याला जोड असेल तर तुमच्या आयुष्यातले जे काही कष्ट आहे, ज्या काही समस्या आहेत त्या कमी व्हायला मदत होते. तर आता हे पाठ कधीपासून करायचे, नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून सुद्धा या तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. झाल्यानंतर देवाऱ्यासमोर बसायचे, पूजेला आपल्या सेवेला सुरुवात करायची. आता तुम्ही पाठ किती करू शकता, तर एक, तीन, पाच, सात, नऊ, चौदा किंवा अठ्ठावीस जेवढं तुम्हाला शक्य होतील तेवढे तुम्हाला पाठ करायचे असतात. पाठ आता कसे करायचे, डायरेक्ट सुरुवात करायची का, तर नाही करायची. त्याच्यासाठी सुद्धा या पोथीमध्ये जेही काही कसे पाठ करायचे त्याची सगळी माहिती दिलेली आहे. जी काही कोणती स्तोत्र मंत्र आहे ती सगळी या पोथीमध्ये दिलेली आहेत. ती सगळी स्तोत्र वाचायची आणि मगच तुम्हाला अध्याय वाचायचे असतात. या पोथीमध्ये तेरा अध्याय असतात. सर्व स्तोत्र मंत्रासकट आपल्याला तेरा अध्याय करायचे म्हणजे आपला एक पाठ होतो. तर पाठाला जेव्हा तुम्ही सुरुवात कराल, जर स्त्री असेल तर तिने साडी नेसा आणि मग सेवेला सुरुवात करा. आता जर कोणी मुलगी असेल, तिथं हॉस्टेलला असेल, बाहेरगावी असेल, तिला साडी नेसणं तेवढं पॉसिबल होत नसेल तर मग अशा वेळी काय करायचं, मग व्यवस्थित स्वच्छ ड्रेस घाला, एक त्याच्यावरती ओढणी असली पाहिजे, ती जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा ती डोक्यावर घ्या आणि मग या सेवेला सुरुवात करा. हातात तुम्हाला लाल किंवा हिरव्या रंगाची बांगडी घालायची आहे. जर तुम्ही सवाष्ण स्त्री असाल तर तुमचे जे काही सौभाग्य अलंकार आहेत, मंगळसूत्र, कपाळाला कुंकू, पायात जोडवी, हातात हिरव्या बांगड्या, जेही काही सौभाग्य अलंकार आहे ते सर्व घाला, डोक्यावर पदर घ्या आणि मग या सेवेला सुरुवात करा. विधवा स्त्री असेल तर तिने सुद्धा साडी नेसून या सेवेला सुरुवात करायची आहे.
पुरुष असेल तर त्याने जर तुम्हाला धोतर वगैरे घालायचं असेल तर ते घालू शकता किंवा जे काही स्वच्छ तुमचे पॅन्ट शर्ट जे काही असेल ते कपडे तुम्हाला घालायचे आहेत आणि मगच या सेवेला सुरुवात करायची आहे. ही पोथी वाचताना फक्त आपल्याला काळा रंगाचं कोणतंही वस्त्र घालायचं नाही, एवढी मात्र अट आहे. त्यानंतर अजून कोणत्या कोणत्या अटी आहेत, तर जेव्हा तुम्ही नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करताय तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नऊ दिवस तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला परान्न सुद्धा घ्यायचं नाहीये. जर तुम्ही बाहेरगावी आहात, तुम्हाला जर काही दुसरी ऑप्शनच नसेल तर मग अशा वेळी तुम्ही बाहेरचं अन्न खाऊ शकता. त्याचबरोबर याला कांदा लसूण वगैरे वर्ज्य असं काही नाहीये. जर तुम्ही पाठ करताय तर नऊ दिवस तुम्हाला उपवास करायचे आहे असं काही बंधन नाहीये. जर तुम्हाला झेपत असतील, जमत असतील तर आणि तरच तुम्ही उपवास करा, नाहीतर अगदी पहिल्या दिवशी म्हणजे उठच्या दिवशी म्हणजे उठता बसता उपवास केला तरीही चालेल किंवा नाहीच उपवास केला तरीही चालेल, पण अगदी खाऊनच तुम्ही या पोथीला बसू नका. कारण आपण जेवतो त्याच्यानंतर जर वाचायला आपण सुरुवात केली तर आपल्याला ढेकर येतो, आळस येते येतो, झोप येते, तर हे आपल्याला टाळायचं आहे. म्हणून अगदी तुम्ही जेवूनच या पाठाला सुरुवात करू नका. अगदी सकाळी आपण जेव्हा उठतो ब्राह्ममुहूर्तावरती चार साडेचार वाजल्यापासून संध्याकाळी सात साडेसात आठ वाजेपर्यंत सुद्धा या पोथीचं तुम्ही वाचन करू शकता. आठ नंतर अगदी वाचू नका, आठ पर्यंत वाचा. त्याचबरोबर अगदी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्ही वाचन करू शकता का, तर करू शकतो. दत्त महाराजांची जेवढ्या काही सेवा आहेत, आपल्या स्वामी महाराजांच्या ज्या सेवा आहेत त्या फक्त बारा ते साडेबारा मध्ये करायच्या नसतात, कारण दत्त महाराज भिक्षेसाठी गेलेले असतात. परंतु आपण देवीची सेवा करतोय तर तुम्ही या कालावधीत वाचलीत तरीही चालेल. तुम्हाला जसं जमेल, जसं पॉसिबल असेल तसे या सेवेला सुरुवात करा, काही हरकत नाहीये. हे जे पाठ असतात ते आपल्याला एक मांडी करायचे असतात, म्हणजे एकाच ठिकाणी बसून तुम्हाला एका बैठकीत हा पाठ वाचायचा असतो. आता दोन वाचले मग संध्याकाळी चार वाचते असं नाही करायचं. जर तुम्हाला हा पाठ करायचा आहे, दुर्गा सप्तशतीचा पाठ हा एका बैठकीतच वाचायचा. अगदी स्तोत्र मंत्रापासून एक ते तेरा जे अध्याय आहे ते तुम्हाला एका बैठकीत एकाच वेळी वाचायचे, त्याच्यामध्ये खंड पडून पडून वाचायचं नाहीये. त्यामुळे तुमची जी काही कामं असतील, जे काही तुमचं असेल ते सगळं आवरा, कारण ही पोथी वाचण्यासाठी किमान दीड ते पावणे दोन तास लागतात. तेवढा वेळ व्यवस्थित ठेवा आणि मगच या सेवेला सुरुवात करा. सगळं नियम अटी आपल्याला सगळं जमणार आहे का हे सगळं बघा आणि मग सेवेला सुरुवात करा. पाठ कसा करायचा, डाय या पोथीमध्ये आपल्याला अनुक्रमणिकेमध्ये हे सर्व दिलेलं आहे जे पहिल्या पानावरती आहे. तर कोणतेही आपण जेव्हा देवाची सेवा करतो तेव्हा स्वामी स्तवनला सुरुवात करायची. श्री स्वामी स्तवन म्हणायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आणि मग सेवेला सुरुवात करायचं. तर यामध्ये पहिलं आपल्याला काय वाचायचं आहे, स्वामी स्तवन झाल्यानंतर अथ देव्या कवचम, त्यानंतर अथ अर्गला स्तोत्रम, अथ किलक स्तोत्रम, रात्री सूक्त, त्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशतीचे एक ते तेरा अध्याय म्हणायचे आहेत. ते झाल्यावरती तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य. त्यानंतर आपल्याला एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र कोणता आहे? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे. हा एक माळ आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र. आता या पुस्तकात दिलेलं नाहीये, या पोथीमध्ये दिलं नाहीये, पण यूट्यूबवरती गुगलवरती सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला देव्यापराध क्षमापण स्तोत्र, हे सगळं स्तोत्र मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत, म्हणजे तुमचं एक पाठ पूर्ण होतो. आता तुम्ही एक पाठ करणार आहात, दोन पाठ करणार आहात, जेवढं तुम्हाला जमणार आहे, कितीही पाठ करा तेवढा वेळ तुम्हाला हे सगळे स्तोत्र मंत्रासकटच म्हणायचे. आता तुम्हाला जर चौदा पाठ करता येणं शक्य असेल तर मी म्हणेन चौदा पाठ अवश्य करा, कारण चौदा पाठ केल्यानंतर आपल्याला नवचंडी केल्याचं फळ मिळतं. नवचंडी करायला जर तुम्ही घरात गेला तर त्याच्यासाठी खूप खर्च येतो, पन्नास साठ हजार रुपये त्याच्यासाठी खर्च आहे. पण त्याच याने जर आपण नवरात्रीत जर दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ घरात केले तर नवचंडी केल्याचं फळ मिळतं. आता नऊ दिवसात चौदा पाठ कसे करायचे, तर तुम्ही रोज दोन दोन जरी अध्याय म्हटलं तरी नऊ दिवसात अठरा पाठ होतात. मग तुम्हाला पहिल्या दिवशी जर वेळ नाही मिळाला तर एक वाचा, दुसऱ्या दिवशी दोन वाचा, तिसऱ्या दिवशी दोन वाचा, म्हणजे जसं सोयीस्कर कधीही तुम्ही वाचू शकता. दोन दोन जसा वेळ मिळेल, तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं तुम्ही ही सेवा करायची. तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प करताय तेवढे मात्र पाठ तुम्हाला नवरात्रीत पूर्ण करायचे. दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो तर अष्टमीला तुम्ही होम सुद्धा करू शकता. घरच्या घरी होम कसा करायचा याचाही व्हिडिओ मी लवकरात लवकर आणेन. त्याचबरोबर जर तुम्हाला जमत असेल तर नवरात्रीमध्ये कुमारिका भोजन, कुमारिका पूजन सुद्धा अवश्य करा, ते तुमच्यावरती आहे. जर तुम्हाला पॉसिबल होत असेल तर तुम्ही या पुढच्या सेवा सुद्धा करू शकता. अजून जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल, जर काही माहिती नसेल समजली तर मला कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटद्वारे ते समजवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आपल्याला या नवरात्रीमध्ये आई कुलदेवीची ओटी भरायची आहे, तिचा जागेवर जाऊन मान सन्मान करायचा आहे. तुमच्या कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन तर तुम्हाला मान सन्मान करता येत नसेल तर जवळच्या मंदिरात जा, तुमच्या कुलदेवीच्या नावाने तिथे जाऊन ओटी भरली तरीही चालेल. त्याचबरोबर अखंड दिवा लावा, जर घटस्थापना करत असाल तर घटस्थापना करा. आणि आता जर तुम्हाला वाचता येत नाही तर मग अशा वेळी काय करायचं, वाचता येत नसेल तर तुम्ही सरळ ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे ह्या नवार्णव मंत्राचा जप अहोरात्र दिवसभर कधीही करू शकता. कारण असं मी म्हणणार नाही की यूट्यूबवरती लावा आणि ऐका, कारण ह्याचे जे उच्चार आहेत प्रत्येक स्तोत्र मंत्राचे, प्रत्येक अध्यायांचे, ते उच्चार आपल्या तोंडातून होणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला हे वाचता येणं शक्य आहे. आता वाचताना तुम्ही एक खाली आसन घ्या आणि मग आसनावर बसून वाचा. खाली बसता येऊन शक्य होत नसेल वाचणं एवढं तर काही हरकत नाही, एक खुर्ची घ्या, खुर्चीवरती बसून वाचलं तरीही चालेल. पण मी अगदी कळकळीची विनंती करून तुम्हाला सांगेन, अगदी चौदा पाठ करता येणं शक्य नसेल तर किमान एक तरी पाठ अवश्य करा. घरातल्या प्रत्येकाने पाठ केले तरीही चालेल. जेवढं काही तुम्हाला आई भगवतीची सेवा करता येईल तेवढी सेवा अवश्य करा. घरातलं वातावरण खूप पॉझिटिव्ह राहतं आणि त्याच्यामुळे आपसुकच आपल्या मनात सुद्धा पॉझिटिव्हिटी येते आणि आपल्या मनातले जे काही निगेटिव्ह विचार आहेत ते सुद्धा टाळायला मदत होते. यासाठी या नऊ दिवसात जेवढं काही तुम्हाला घरात खूप छान पॉझिटिव्ह वातावरण ठेवता येईल, जेवढं काही आध्यात्मिक करता येईल तेवढं अवश्य करा. आणि जर काही तुम्हाला सेवा करता आलीच नाही, नाहीच जमलं तर काही नाही, फक्त नवार्णव मंत्राचा जप करा. तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल, जे स्तोत्र असेल त्याचं पठण केलं दिवसभर तरीही चालेल. तर आजचा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.